नमस्कार, मी खरे दादा वाघ सटानागर. ज्यांचं जीवन संघर्षमय आहे आणि संघर्ष ज्यांचं जीवन आहे असे आपले चालक आणि वाहक यांच्यासाठी माझी कविता ही त्यांना समर्पित. शीर्षक सत्य सत्याचा हात पाहिजे. माणसासोबती खरी सत्याची जात पाहिजे. ऐका, माणसासोबती खरी सत्याची जात पाहिजे, घालीन गाव ती फेसाळलेली रात पाहिजे. दुनिया रंगरंगली खेळलो लाखात जरी, दुनिया रंगरंगली खेळलो लाखात जरी, लाख मोलाच्या हातांना सत्याचा हात पाहिजे आणि घालीन गावची फेसाळलेली रात पाहिजे. आली जरी संकटे आसमानी सुलतानी, आली जरी संकटे आसमानी सुलतानी, विजल्या ज्वालांना विजल्या ज्वालांना बस थोडीशी वात पाहिजे, घालीन गावची फेसाळलेली रात पाहिजे. झालं आली जरी बेकारी भटकतोय दारोदारी, आलो आली जरी बेकारी भटकतोय दारोदारी, इमानदारी बस थोडीशी रक्तात पाहिजे, घालीन गावची फेसाळलेली रात पाहिजे. धावा करीशी जर्जर होशी वाटेवरती, धावा करीशी तू जर्जर होशी वाटेवरती, सरणावरती ही पुण्य थोडेसे पदरात पाहिजे आणि घालीन गावती फेसाळलेली रात पाहिजे. होईल तुझ्या क्षय त्या पापाच्या वासनांचा, होईल तुझ्या क्षय त्या पापाच्या वासनांचा, बस अंगुली माला सम टाकलेली कात पाहिजे आणि घालीन गावची फेसाळलेली रात पाहिजे. तू गेल्यावर तू गेल्यावर अश्रू ही ढाळेल सारी दुनिया, तू गेल्यावर अश्रू ही ढाळेल सारी दुनिया, बस तुझ्यात अशी खास मर्दानी बात पाहिजे आणि घालील गाव ती फेसाळलेली रात पाहिजे. धन्यवाद.
अतिशय सुंदर दादा, खूप छान कविता सादर केली. मी यानंतर पुढील सूत्र आपले माझे मित्र राहुल राहुलजीकडे देतोय. त्यांनी पुढील सूत्र स्वीकारावे आणि पुढील सूत्र संचालन करू. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
धन्यवाद सर. सर्वप्रथम आपल्या हृदयातला आवाज तुमच्या हृदयापर्यंत पोहोचणारे आमचे साऊंड सिस्टीमवाले यांच्यासाठी जोरात जोरदार टाळ्या होत्या, कारण त्यांच्यामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय. आणि विशेष म्हणजे ते कवितेनुसार गीतानुसार म्युझिक लावतात. धन्यवाद सर.
अठरा वर्ष झाली लग्नाला आमच्या, अजून माझा राग नाही आला तिला. अठरा वर्ष झाली लग्नाला आमच्या, अजून माझा राग नाही आला तिला. एकमेव कारण सांगतो तुम्हाला, साड्यांच्या घड्या चांगल्या घालता येतात मला.
मी बायकोला कामात मदत करतो याचा अर्थ बायकोचा गुलाम समजू नका.
हा हा
मी बायकोला कामात मदत करतो याचा अर्थ बायकोचा गुलाम समजू नका. सुखी संसारासाठी एकमेकाला समजून घेणं हा एकमेव मंत्र साधा सुद्धा समजू नका.
वा वा वा.
धन्यवाद. मी कवी बद्रीनाथ बालगडे, सिल्लोड आगार. एक कविता ठेवतो. माणसे येथे जिवंतपणी मदतीच्या नावाखाली ओरबडतात माणसे येथे. जिवंतपणी मदतीच्या नावाखाली ओरबडतात माणसे येथे. मेल्यानंतर त्याच हाताने प्रेतास गोंजरतात माणसे येथे.
बढिया बढिया वा.
खूपदा केलेत प्रयत्न मी, मिळतील येथे माणसे. खूपदा केलेत प्रयत्न मी, मिळतील म्हणून माणसे येथे. फक्त माणुसकीचा बुरखा घातलेले मिळाले माणसे येथे. सत्तेसाठी हा या ओळी माझ्या आवडीच्या ओळी आहे मॅडम. मॅडम तुमच्या ओळी माझी आहे, ऐका. सत्तेसाठी घोटतात गळा माणुसकीचा काही माणसे येथे. सत्तेसाठी घोटतात गळा माणुसकीचा काही माणसे येथे. करण्या पत्ता कट पाहुणचार म्हणून देतात विष माणसे येथे. करण्या पत्ता कट पाहुणचार म्हणून विष देतात माणसे येथे. मान सन्मान असा काही विचार करीत नाही माणसे येथे. मान सन्मान असा काही विचार करीत नाही माणसे येथे. दोन पैशासाठी होऊन लाचार जगतात माणसे येथे, जगतात माणसे. शेवटच्या दोन ओळी. इमान जागे त्या वेश्येचे, वाईट शब्द आहे, वेश्या काही माणसापेक्षा चांगली आहे. इमान जागे त्या वेश्येचे, जेथे लाचार जगतात माणसे. पाहतो हा बद्रीनाथ घरची इज्जत विकताना काही माणसे येथे, काही माणसे येथे. धन्यवाद मला सहन केल्याबद्दल आणि आयोगाचे मनपूर्वक आभार की मला संधी दिल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुमच्या कवितेतून आम्हाला तुमच्या कवितेतून आम्हाला जीवनाचा खरा अर्थ कळाला. माणसाने माणसावानी वागावे हा नवा मंत्र मिळाला, हा नवा मंत्र मिळाला. खूप खूप धन्यवाद सर. अतिशय सुंदर कविता आपण सादर केली. यानंतर महाराष्ट्रातील पहिल्या महिला वाहक, सध्या परभणी विभागामध्ये वाहक पद करत असलेल्या, तसेच काही लघुचित्रपट आणि मालिकामध्ये काम केलेल्या महानंदा केंद्रे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. महानंदाताई केंद्रे, परभणी विभाग वाहक.
माझा परिचय द्यायची तर काही गरज नाही, आता महाराष्ट्र ओळखतोय. मी महानंदा भगवान केंद्रे, महाराष्ट्र शासनाचे गुणवंत कामगार पुरस्कारात आहे. पुरस्कार शासनाचा मिळाला आहे आणि मी बरेच युट्यूबला बघा माझे बरेच चित्रपट आहेत, अभिनेत्री म्हणून काम केलेलं आहे चित्रपटामध्ये. आंतरवेली, राडा, संविधानाचं देणं, गाव माझा चांगला असे छोटे मोठे सिरियलमध्ये मी काम केलं आहे आणि आपल्या महामंडळाचं नाव लौकिक केलेलं आहे. आणि आताच मला एस पी ऑफिसचा पुरस्कार भेटला, त्याच्यामुळं घाईमध्ये इकडे यायचं नव्हतं, पण वेळेतला वेळ काढून मिस्टर म्हणले आता जाऊ नको, तर मी मला मला जायचं आहे, तर मी वेळेतला वेळ काढून आपलं एस टीचं कवी संमेलन आहे आणि जे या काव्य लहरसाठी आपले जे सहकारी कामगार आपले सरनाईक सरांना ते निवेदन द्यायला जायचं होतं, त्यावेळेला मला फोन आलता राहुल भाऊचा, तर मला येणं व्हायला होत नाही भैया सांगितलं. तरी मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करते की आपल्या काव्य लहरला जसं ॲथलेटिक्स आपले जसे खेळाचे गेम होतात तसं आपल्याला ऑन ड्युटी ते आपल्याला हजेरी देतात, तसं आपल्या कावी लहरला पुऱ्या महाराष्ट्रातून ह्याच्यापेक्षाही मोठे कवी संमेलन, साहित्य संमेलन जसं दिल्लीमध्ये झालं तसं आपण आपल्या महामंडळामध्ये झाले पाहिजे. आणि असं एक छोट्याशा हॉलमध्ये घेण्यापेक्षा मोठं भव्य दिवे आपल्या कवीचा काय म्हणतात त्याला दखल घेऊन आपल्या सरनाईक सरांनी हे निवेदनावर खरोखरच त्यांनी विचार केला आणि आपलं कवी संमेलन एकदम भारदस्त आणि जोरदार आणि आपल्या एस टी महामंडळामध्ये खूप काही कलाकार आहेत, तर त्यांना त्यांना स्टेजची वाव मिळावा म्हणून आपला अतोनात प्रयत्न आहे आणि आपल्याला खरंच दाद मिळते. पुढच्या वर्षी आपल्याला पगारासहित वैध ऑन ड्युटी आपण कवी संमेलन सादर केलं म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या कवितेचं नाव आहे सौंदर्याचा हक्क. पुरुषाबरोबर हक्क मागताना, पुरुषाबरोबर हक्क मागताना तू स्वतःचे हक्क हरवतेस, पुरुषाबरोबर हक्क मागताना तू स्वतःचे हक्क हरवतेस, महाराष्ट्राची स्त्री तू इंग्लिश बनू पाहतेस, इंग्लिश बनू पाहतेस, इंग्लिश बनू पाहतेस. वळून बघ पाठीमागे, वळून बघ पाठीमागे गुरु फुले सावित्रीकडे, वळून बघ पाठीमागे गुरु फुले सावित्रीकडे, विचार झाशीच्या राणीला तू कंबर कशी खसतेस, तू कंबर कशी खसतेस. विचार तू झाशीच्या राणीला तू कंबर कशी खसतेस, तू कंबर कशी खसतेस. डोक्यावर पदर तुझ्याच हक्काचा, डोक्यावर पदर तुझ्याच हक्काचा, तू आवडत नाही म्हणतेस, डोक्यावर पदर तुझ्याच हक्काचा आवडत नाही म्हणतेस, केस उघडे ठेवून तूच तुझे सौंदर्य हरवतेस, तूच तुझे सौंदर्य हरवतेस, तूच तुझे सौंदर्य हरवतेस. नऊवारी हक्काची सोडून, नऊवारी हक्काची सोडून आधुनिक काळातील सेलवरा पेनतेस. विचार कर आता, तूच तुझे सौंदर्य हरवतेस, तूच तुझे सौंदर्य हरवतेस, तूच तुझे सौंदर्य हरवतेस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कवी आहेत ज्यांच्यामुळं आपल्याला पंढरपुरात दर्शन घडलं, असे या सर्व कार्यक्रमाचे आयोजक कुठे गेले? जगदीश मागडे सर आहेत का? नाही, ते बहुतेक नसल्यामुळे आपण नाही म्हणू शकत, नाही इकडे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. यानंतर एस टी महामंडळाची महती दिल्लीपर्यंत पोहोचणारे आपल्या पहिल्या सत्राचे सूत्रसंचालक आदरणीय महादेवजी ढोणे, ज्यांच्या नावातच महादेव आहे, असे महान कविवर्य आमचे मित्र आदरणीय महादेवजी ढोणे यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. महादेव महादेव.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. माझ्या बाबतीत एक नेहमी तक्रार असते की तरुण असून प्रेमावर कविता होत नाहीत, आणि नेहमी मी एस टीच्या संमेलनात एस टी विषयावरच कविता घेतो, पण यावेळेस विचार बदलला आणि सर्व प्रेमावर कविता लिहिण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वी एक तत्पूर्वी एक चारोळी घेतो. द्वेष मत्सर क्रोध सारे दूर करूया, द्वेष मत्सर क्रोध सारे दूर करूया, आपल्या देहास पंढरपूर करूया. द्वेष मत्सर सारे दूर करूया, आपल्या देहास पंढरपूर करूया. काय पेटवता तुम्ही सिगरेट साधी, काय पेटवता तुम्ही सिगरेट साधी, पेटवू काळीज आणि मग धूर करूया, पेटवू काळीज आणि मग धूर करूया.
वा वा, क्या बात है.
आता सुरुवात करतो. श्रीमंतीला, माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुलाच हो म्हणायला हवं होतं. अनेकांच्या जखमा बाहेर येणार आहेत. श्रीमंतीला भुलून लग्न केलं, खरंच रे जरा माझं चुकलं. श्रीमंतीला भुलून लग्न केलं, खरंच रे जरा माझं चुकलं. माझं राणी बनण्याचं स्वप्न जास्त काळ नाही टिकलं. श्रीमंतीला भुलून लग्न केलं, खरंच रे जरा माझं चुकलं. माझं राणी बनण्याचं स्वप्न.
स्वप्न जास्त काळ नाही टिकलं. राजासारख्या प्रियकराची, राजासारख्या प्रियकराची मी राणी बनायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. माझ्या कवितेची जी नायिका आहे ती प्रामाणिक नायिका आहे. अशा नायिका आजकाल भेटत नाही, पण ती कबूल करत आहे की तिचं चुकलं. पुढचं कडवं घेतो. माझं लग्न ठरायच्या आधी तू मला साकडं घातलं होतं. माझं लग्न ठरायच्या आधी तू मला साकडं घातलं होतं. तुझीच परिस्थिती पाहून मीच तुझ्या प्रेमाला टाकलं होतं. तुझी परिस्थिती पाहून मीच तुझ्या प्रेमाला टाकलं होतं. तुझ्या त्या निस्सीम प्रेमाला, अरे तुझ्या त्या निस्सीम प्रेमाला मी थोडं जाणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. आता वाटते तुझं ऐकलं असतं तर फार बरं झालं असतं. आता वाटते तुझं ऐकलं असतं तर फार बरं झालं असतं. माझं सुखी संसाराचं स्वप्न नक्कीच खरं झालं असतं. आता वाटते तुझं ऐकलं असतं तर फार बरं झालं असतं. माझं सुखी संसाराचं स्वप्न नक्कीच खरं झालं असतं. तुझं नाही तर नाही, अरे तुझं नाही तर नाही, माझ्या मनात तरी सुनायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. शाळेत असताना किती रे तू जीवापाड प्रेम करायचा. शाळेत असताना किती रे तू जीवापाड प्रेम करायचा. मी शाळेत नाही आले की तूही घराचा रस्ता धरायचा. मी शाळेत नाही आले की तूही घराचा रस्ता धरायचा. आयुष्याच्या शाळेमधील प्रेम गाणं, आयुष्याच्या शाळेमधील प्रेम गाणं तुझ्या संगे गुणगुणायला हवं होतं. आयुष्याच्या शाळेमधील प्रेम गाणं तुझ्या संगे गुणगुणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. शेवटचं कडवं घेतो. तू मनापासून केलेल्या प्रेमाची किंमत जरी मला कळली नाही, तू मनापासून केलेल्या प्रेमाची किंमत जरी मला कळली नाही, पण मनाच्या गाभाऱ्यातली तुझी जागा जराही ठळली नाही.
तू मनापासून केलेल्या प्रेमाची किंमत जरी मला कळली नाही, पण मनाच्या गाभाऱ्यातली तुझी जागा जराही ढळली नाही. विश्वासाच्या सुईने नातं आपलं, विश्वासाच्या सुईने नातं आपलं, प्रेम धाग्यात विणायला हवं होतं. विश्वासाच्या सुईने नातं आपलं, प्रेम धाग्यात विणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. ती म्हणाली चुकलंच माझं, तुलाच हो म्हणायला हवं होतं, तुलाच हो म्हणायला हवं होतं. धन्यवाद.
हो, डोळे उघडे ठेवून कविता वाचा.
डोळे उघडे ठेवून म्हणा.
सर्वांना सप्रेम नमस्कार. खरं तर मी कविता एक वेगळी घ्यायची ठरली होती, पण लोंढे महाराजांच्या कवितेमुळे मी माझी कविता बदलली आणि त्याच्यानंतर अर्धा तास मला बी काही समजत नव्हतं. स्टेजवरल्या मान्यवरांनी पाहिलं असेलच समजा, मी खूप भावूक झालो होतो, त्यामुळे पत्रिका पण दिनांक नव्हता त्याच्यावर टाकला. तर पंधरा तारीख आहे, सर्वांनी त्या कार्यक्रमाला यायचं आहे. त्या ठिकाणी पण आपण जर सर्व जास्तीत जास्त जर आलात तिथे बी एक छोटासा कार्यक्रम घेऊ. आणि हा जो लालपरी निवास जिच्या जीवावर होत आहे, ज्यांच्या जीवावर होत आहे, माझे वडील सध्या हयात नाही, त्या सर्वांनाच माहीत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी ते मला सोडून गेले आहेत, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तरी कविता वेगळ्या विषयाची आहे आणि आज माझ्या बायकोचा वाढदिवस आहे
वा वा वा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनींना.
आणि तिच्यासाठी एक ओळ दोन ओळी इथे हे करतो. प्रिये आज मिस करतो तुला, प्रिये आज मिस करतो तुला माझ्या गुलाबाच्या फुला, आणि आज पंढरीनाथाच्या साक्षीने इथूनच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तुला, इथूनच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तुला.
क्या बात है.
आता बरेच जण म्हणले असेल तिचं नाव काय आहे बरं, ते बी घेऊन टाकतो लगेचच.
हा, नाव घ्या, चला नाव घ्या, नाव घ्या.
सर्व प्रवाशांचे तिकीट काढतो मोपून, काही जण त्याला मोजूनही म्हणत असतील.
हा, मोजून मोजून.
सर्व प्रवाशांचे तिकीट काढतो मोपून आणि माझ्या लाडक्या वैशालीचं नाव घेतो, तुम्हा सर्वांचा मान राखून, तुम्हा सर्वांचा मान राखून.
वा वा वा.
कवितेकडे वळतो. कवितेचं नाव आहे रावणराज. म्हणजे आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात, देशात किंवा बऱ्याच ठिकाणी रावणराज चालू आहे की काय असं वाटायला लागतं आपल्याला.
अग्नी देऊ नका त्या पुराणातील रावणास, कारण त्यापेक्षाही भयंकर आहेत अजून नर राक्षस. अग्नी देऊ नका त्या पुराणातील रावणास, कारण त्यापेक्षाही भयंकर आहेत अजून नर राक्षस. त्या रावणाने हरण केले सीतेचे, हे रावण तोडत आहेत लचके तिचे. तो रावण होता भक्त खूपच मोठा, आजचा भक्तच आहे रावणापेक्षाही नकली मोठा. त्या रावणाने बहिणीच्या रक्षणासाठी केली युद्धाची शर्त, त्या रावणाने बहिणीच्या रक्षणासाठी केली युद्धाची शर्त, या मानवी रावणांना दिसतात सर्व नाते व्यर्थ, दिसतात सर्व नाते व्यर्थ. त्या रावणाने सीतेला केले होते वनात बंदिस्त, त्या रावणाने सीतेला वनात केले होते बंदिस्त, पण झाली नाही त्याची तिला हात लावण्याची भिस्त, झाली नाही तिला हात लावण्याची भिस्त. प्रत्येक ठिकाणी आहेत हे मानवी राक्षस, प्रत्येक ठिकाणी आहेत हे मानवी राक्षस, यांचा करायला पाहिजे कायमचा बंदोबस्त, कायमचा बंदोबस्त. आता तर हे स्त्रियासह सर्वांना देत आहेत त्रास, आता तर हे स्त्रियासह सर्वांना देत आहेत त्रास, त्यामुळे यांचा होणार लवकरच ऱ्हास, त्यामुळे यांचा होणार लवकरच ऱ्हास. आता सर्व वाद आता सर्व वाद जातीवादी सोडून, जातीवाद देऊ सोडून, आता सर्व वाद विवाद जातीवाद देऊ सोडून, घेऊ एकमेकांचा हात घेऊन हाती आणि जपूया प्रेमाची आणि माणुसकीची नाती. शेवटचं कडवं, म्हणूनच नका जाळू आता त्या रावणाला, म्हणूनच नका जाळू त्या आता रावणाला, गरज आता हीच आहे की त्या नर राक्षसांना ठेचायला, की त्या नर राक्षसांना ठेचायला. धन्यवाद, धन्यवाद. आणि पंधरा.
मा राज्य मार्ग परिवहन महामंडळ आयोजित सहावे कवी संमेलन एस टीची काव्यलहर आज या विठ्ठलाच्या नगरीमध्ये आज आपण सादर करीत आहोत. त्या पहिले एक आपण या बहिणाबाई चौधरी विठ्ठलाची आपण पूजा केलेली आहे. पण ज्या छत्रपतीने हा महाराष्ट्र घडवला त्या छत्रपतीबद्दल मी दोन ओळी या ठिकाणी हे करतो. शिवबा छत्रपती माझा, शिवबा छत्रपती माझा, जय जय छत्रपती माझा, शिवबा छत्रपती माझा, जय जय छत्रपती माझा, शिवबा छत्रपती माझा, किल्ले तोरणा जिंकुनी भूमी मेढ रोवली खरी. ओ किल्ले तोरणा जिंकुनी भूमी मेढ रोवली खरी. मार्ग मावळे करती डंका प्रताप गडावरी, स्वराज्याच्या निर्मितीला निर्मितीला शोभला जाणता राजा. जय जय छत्रपती माझा, शिवबा छत्रपती माझा. धन्यवाद. माझ्या कवितेला खूप सादर करतोय. एक ग्रामीण भागामधली कविता आहे. विठ्ठल वाघ सर आपल्याला माहीत असतील, त्यांच्या समोरच ही मी कविता गायली होती आणि काया मातीत मातीत या चालीवर आहे. हिरव्या रानात रानात निंदन चालते, निंदन चालते, निंदन चालते, पदर डोईला बांधते, निंदन चालते, गोदा पातया धरते, खुरपू वळ सरवितो, धनी बांधावरी उभा गोपन शेतात मारतो, धवळ्या पिवळ्याची ही जोडी चारा धुऱ्यावर खाती, घुंगरू गळ्याचे वाजती, तान पाय हलविते, संग कमळीच्या जोडीले तन आव्हान करते, पीक बहरून येते, स्वप्न आभाळी फिरते, स्वप्न आभाळी फिरते, निंदन चालते, निंदन चालते, निंदन चालते. झाली उन्हाची तगमग, माथा लवया तापते, तान हंबरडा फोडते, तान्या पाना हलावते, तान हंबरडा फोडते, तान्या पाना हलावते, झोका झाडेला बांधते, गीत अंगाई मी गाते, गीत अंगाई मी गाते, पीक आकाशी डोलते, पीक आकाशी डोलते, मन थुथुय नाचते, अलग पाशिले बोंड सोन शेत करी घेते, माय मावलीच देण तुका वाणिया म्हणते, तुका वाणिया म्हणते, निंदन चालते, निंदन चालते, निंदन चालते. तिरपी उन्हाची होताना भूक पोटाले लागते, तिरपी उन्हाची होताना भूक पोटाले लागते. धनी कांद्याले फोडते, भरीत भाकरी लावते. पीक ज्वारीच जोमात ढग दाटून या येते, ढग दाटून या येते, कुडूप बोटाले लागते, कुरूप बोटाले लागते. रगात भुईला सांडते, रगत भुईला सांडते, धनी बोटाले बांधते, धनी बोटाले बांधते. माझं नशीब फुलते, माझं नशीब फुलते, निंदन चालते. हिरव्या रानात रानात निंदन चालते, पदर डोईला बांधते, निंदन चालते, निंदन चालते, निंदन चालते. धन्यवाद.
वा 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 वा, सुंदर सुंदर, एक नंबर.
आपला आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. व्यवस्थापक हा पुरस्कार पण घेतलेला आहे. तेव्हा आदरणीय पोळ मॅडम अशी विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी.
प्रेमिका ने प्यार से जान दे दिया,
तेरे वास्ते है नीलम जैसा.
माझी ओळख करून दिलेली आहे आत्ताच. राहुल दादाची ओळख करून दिलेली आहे. आज कवितांचा अगदी सुंदर सुंदर आपल्याला ऐकायला मिळालेले आहेत. अशीच एक कविता घेते. माझ्या कवितेचं नाव आहे नाती. जीवनात प्रत्येकाच्या असतात नाती, जीवनात प्रत्येकाच्या असतात नाती, विविध अंगी विविध ढंगी, पण नाती जपणारी लोक असतात अगदी कमी कमी, अगदी कमी. काही नाती असतात रक्ताची तर काही हृदयाची. काही नाती असतात हो अगदी रक्ताची, तर काही हृदयाची, तर काही जन्मजन्मांतरीची, तर काही असतात तात्पुरती. काही नाती असतात अभेद्य सह्याद्रीसम न तुटणारी, काही नाती असतात अभेद्य सह्याद्रीसम न तुटणारी, पण वेळ आली तर वाकायला कमी न पडणारी, पण वेळ आली तर वाकायला कमी न पडणारी.
वा
काही नाती असतात दुरूनच आश्वासन देणारी, काही नाती असतात दुरूनच आश्वासन देणारी, पण फार जवळ गेल्यावर मात्र लांब लांब जाणारी, पण फार जवळ गेल्यावर मात्र लांब लांब जाणारी. काही नाती असतात, काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी असतात. काही नाती असतात पैशाने विकत घेता येणारी, तर काही नाती असतात प्रेमाने मनाला जपणारी, तर काही नाती असतात प्रेमाने मनाला जपणारी. काही नाती असतात स्वार्थाने बरबटलेली, काही नाती असतात स्वार्थाने बरबटलेली, आणि काही कायम टिकणारी, तर काही जोडून तुटणारी. काही नाती असतात कायम टिकणारी, तर काही जोडून तुटणारी. म्हणूनच मित्रांनो ऐका, म्हणूनच बंधू भगिनींनो ऐका, एक तरी असं नातं जोडा, एक तरी असं नातं जोडा जे मैत्रीचं नाव जोडून आयुष्यभर साथ देईल हृदयातून, जे मैत्रीचं नाव जोडून आयुष्यभर साथ देईल हृदयातून. धन्यवाद.
विशेष म्हणजे यांचं वेगळेपण सांगायचं झालं, पुन्हा मला सांगावंसं वाटतं, जवळपास पाचशे ग्रुपचे ऍडमिन आहेत ते, पाचशे व्हॉट्सअप ग्रुपचे ऍडमिन असलेले सचिन भाऊ डेरे यांना मी भुसावळपासून बघतो, प्रत्येक संमेलनाची हजेरी असते. पण सचिन अतिशय हिरिरीने काम करणारे.